दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
कोण कोण नेते उपस्थित राहतील?
उद्या या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून अर्ज दाखल करायला छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन अर्ज दाखल करणार आहोत. अर्ज दाखल करण्यावेळेस आम्हाला भक्कम आशीर्वाद आणि पाठिंबा देण्यासाठी त्या ठिकाणी आदित्यजी ठाकरे साहेब, संजय राऊत साहेब व जयंत पाटील साहेब उपस्थित राहणार आहेत.
दादा, भाजपचा 25 तारखेला अर्ज दाखल करण्यात येणार आहे, तुमच्या पाठोपाठ त्यांचा अर्ज दाखल करण्यात येईल, कसं शक्ती प्रदर्शन राहील आपल्याला उद्याचं?
उद्याचं मोठ्या संख्येने आमचं सर्व पाठीराखे, कार्यकर्ते, सर्व नेते महाविकास आघाडीचे, त्याचबरोबर सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे.
आपला रूट म्हणजे कसं आहे दादा, आपण हे जे आयोजन आहे कसं आहे, म्हणजे किती वाजता सुरू होणार आहे?
आम्ही सकाळी 10ला शिवतीर्थावर आशीर्वाद घेऊन पुढील कामासाठी निघणार आहोत.
दादा, 25 तारखेला फडणवीस येण्याची शक्यता आहे, तुमच्या समोर या ठिकाणी सभा भाषणबाजी होणार आहे, काय वाटतंय?
मला अधिकृत त्याबद्दल माहीत नाही, पण एकीकडे नेते वल्गना करतायत की उबाठाचा फपुटा झाला आहे, एकीकडे 5 लाखाचा लीड, एकीकडे काही पिक्चर संपलाय वगैरे आमच्या अशी भाषा करतायत. एवढं देवेंद्र भाऊ सारख्या एवढ्या मोठ्या माणसाला इथं वन साईड निवडणूक जर असेल तर कशा करता बोलवत आहे? मला काही त्यांचा वेळ का वाया घालताय लोक कळत नाही.
उद्या पिक्चर का ट्रेलर काय दाखवणार?
उद्या तर सुरुवात आहे आता या पिक्चरची. उद्याचा ट्रेलर पहिले तुम्ही बघा, पिक्चरचा एंड कसा राहील आपल्या लक्षात येईल.